काय चाललंय? लय बरं बैठक बसली इथं.
सारे काम चाललं आमचं, खेळायचं काम, तुम्ही पण आहे.
अंताक्षर करून राहिले का पोर?
अंताक्षरी परत डायलॉग बोलू राहिले.
हा का?
डायलॉग ऐकायचे का तुम्हाला?
हा मग.
अबा अर्पितापासून सुरुवात करतो हा. अर्पिता बोल का.
कसं आहे ना शेठ, जमलं तर आमच्याशी नीट वागा, नाहीतर तुमची गरज काल पण नव्हती, आज पण नाहीये. यू.
आता चैतू
थांबा,
हे शेत तुझं आता बोल ना.
बोले.
कोणतं होतं?
मला काय माहिती तो डायलॉग कोणता आहे.
विचारलं वाटतं बरं.
खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
तू तर दरवेळेस खोटंच बोलतो रे. हा आता चैतू.
बरं चला आता अक्षय.
अक्षू अक्षू घे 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 घे.
अक्षू अक्षू हा
बरं जाऊ दे आरव बोल.
लाजरी ती लाजरी, जाऊ द्या.
बाय बाय आरो आरो नंतर तू बोल चाल. बरं आरो
मग नाटक काय यावंच लागतंय.
कशाला
पुढे येऊ.
कशाला यावं लागतंय?
पुढे बोलू राहिलाय तू, कोणाला बोलू राहिलाय? त्याच्याकडे लक्ष द्या.
शेताचा कोणता होता? खोटं बोलायचं नाही.
जमलं. हा,
बोल ना आरव, तू तुला येतो ना तो डायलॉग, बोल बोल.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अय अक्षू घे ना. नाही जाऊ दे.
अक्षू चहा करीना आता आपल्याला.
चहा करशील का?
अ अक्षू चहा करून आण. लय बोर झाले हो, काय करा काय नाही समजत नाही. हे बंद कर रे ते, डोकं उठलं मावलं दोन मिनिटात. चांगल्या बोल्या कावळ्यावाने आवाज काढ राहिले. हे बंद झालं, हे बंद झालं.
बंद झालं का?
हा हा पाचशे रुपयाचे ते.
कितीला आणलं होतं? पाचशे रुपयाचं.
हा
अरे बापरे.
बंद करे.
याच्यात गाणे पण वाजत असेल ना?
ते मग ब्लूटूथ आहे याच्यामध्ये, परत युट्यूबचे गाणे पण वाजत्या.
हा का? अरे वा, भारी रे. पोरायला टाइमपासला भारी आहे ना.
म्हणजे या आवाजाने ना कसं वाघ बीग असला ना तरी पळून जाईल
हा हम्म
है ना. आणि तुम्ही सकाळाला येऊन बसा ते, मग तिथे भीतीचं वातावरण राहतं काही गोष्टींच.
बरं का रे पोरांनो, बाथरूमला जायच्या वेळेस याच्यात गाणे लावून बाथरूम मध्ये जायचं मग उसामध्ये, <laughs> म्हणजे वाघ तुमच्या जवळ येणार नाही.
पप्पा,
हा
हे जर एका हातात धरला डबडं कोणत्या हातात धरीत ते.
याचं ब्लूटूथचं नाव पण द्यायला इकडं के ट्वेल्व.
हा ना. हम्म केटवेल
आणि आज आजकालचे तर वाघ किती हे राहते हुशार.
मग.
हा ते उलट आवाज आला का अजून येते.
नाशिकला माहिती काय झालं? नाशिक रोडला तीन वर्षाचं पोरग होतं, त्याला घरातून उचलून नेलं वाघाने.
काय हो? हा
हा रक्षाबंधनच्या दिवशी. हम्म
पण नाशिकला वाघ कसं काय आला?
मग आता ते थोडंसं एकंटे राहत होते एकदम, म्हणजे सिटीमध्ये नव्हतं राहत, थोडं खेड्यात राहायचे ते. घरातून त्या पोराला ओढून नेलं त्या वाघाने.
तीन तासाने ते पोरग सापडलं. ते पोरग कसं सापडलं असेल माहिती का?
कसं?
ड्रोन कॅमेरे आणले होते पोलिसांनी आणि ते पूर्ण असे फिरवले होते, जिथं अडचण बिडचण आहे, ऊस बीस आहे, मग तिथं त्याचं रक्त सापडलं.
हा
मग त्या रक्ताच्या साह्याने ते पोरग सापडलं.
हो का?
हा
हा, लय डेंजर झालं ग,
पण पप्पा तुझ्या घरातून नेलं तेव्हा कुणी पाहिलं नाही का?
कोणीच नव्हतं पाहिलं ना, त्याच्यामुळे तर अडचण आली. आणि अक्षय ना, अक्षय एवढे त्याला बहीण होती, त्याला जेव्हा पुरायचं ना त्यावेळेस मग त्यांनी त्याला लाखी बांधली होती शेवटची रक्षाबंधनच्या दिवशी.
हा
हा, लय सगळे लोक रडत होते माहिती का, खूप.
खूप वाईट झालं होतं.
हा, खूप भयानक अशी गोष्ट झाली ती.
रक्षाबंधनच्या दिवशी झालं ते असं.
हा, एकदम असं वाईट वाटायचं, प्रत्येक जण रडत होता माहिती का.
पण असं रानावनात असलं मग काही नाही बुवा. ते घरातून नेलंय म्हटलं.
हा ना, लयच विचित्र घटना झाली आहे ना.
आता म्हणजे घरात घरात आपल्याला सेफ नाही का?
याच्यात आपण वाचू ना.
नाही नाही, अवघड आहे, अवघड आहे, त्यामुळे ना.
हा माणूस कुठून नाही आलं तर घरामध्ये सेफ फील करतो. आता घरातच सेफ नाही का माणूस?
हा बरं का, आरव आरव चोर सुटले, वाघ सुटले, एकटं कुठं हिंडायचं नाही बरं का रे शेत्या. काय वाघ सुटले, एकटं हिंडायचं नाही कुठं.
कुठे करतोय?
हा, एकटं नाही हिंडायचं.
खोटं बोलायचं नाही, वावरात हिंडायचं नाही.
हा हा,
रात्रीच्या लगेच एकटाच येतो राज बघा.
हे असं नाही करायचं रे बरं का, घेऊन जाईल वाघ मग तो आलं.
हा <laughs> मग काय गोधडीत भूत आहे ना? <laughs> काय बोलत आहे तुम्ही?
झोपायच्या आधी ना करून घ्यायचं लघवी.
हम्म. ते झोपायचं जावं सात वाजता, मग रात्रीची जाग येणारच ना.
हम्म हम्म घरामध्ये बाथरूम नाही तुमच्या?
काय रे तू
बाहेरच यावं लागतं का?
बाहेरच
हम्म, त्याच्यामुळंच.
घर तरी केवढं एवढं होतं घर आहे.
हा,
आणि ते राहत आहे कोण? त्याची आजी बाबा तो इथं राहतो.
आजी दवाखान्यात आहे.
आजी का बरं?
काय झालं आजीला? काय झालं?
तिचे डोळा काढून डोळा काढलाय तिचा
काय झालं का आजीला?
अरे बापरे, अरे बापरे, दिसत नव्हतं का आजीला?
यांचा. अं, हे आणलंय तिला
काय
चष्मा.
चष्मा, ऑपरेशन केलं डोळ्याचं ऑपरेशन केलंय.
ते ना डोळ्याला ना भुरी आली होती त्यांच्या, त्यांचं ऑपरेशन केले मोतीबिंदूचं
मग आता घरात आहे का दवाखान्यात आहे आजी?
दवाखान्यात.
अरे बापरे, मग जावं लागेल भेटायला बघ आजीला.
ऑपरेशन आजच झालंय, उद्या परवा येतील घरी येड.
हा हा, जाऊ आपण मग दवाखान्यात.
नको ना काय करू.
नाशिकला झालं ऑपरेशन, ते नाशिकला जायला लागल.
हा का, घरी आल्यावरच भेटू मग आपण.
हम्म हम्म त्याच्यामुळे म्हटलंय उद्या परवा येणारच आहे ना घरी, मग इकडेच येऊन भेटू त्यांना.
हा,
मग हर्षू ये ना.
हा तू हर्षू येईल?
हर्षू.
हर्षूला का बरं पाठवलं होतं मामाकडं? का ग हर्षूला पाठवलं तू का बरं नाही गेली मामाकडं? हा मामाची पोरं नाही का राखी बांधायला?
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो आता यांना खेळू दे इथं, तेवढं जनावर राहिला पाणी बिणी पाज ना.
चल गाडी खेळू आपण.
हा हा
कोण मी? मी आताच येऊन बसली इकडे, मी हलणार नाही आता.
चार्जिंगच नाही.
नाही
नाही तुम्ही जाऊन दाखवते जनावराला पाणी.
हा नाही.
मी मगाशी एवढं मोठं गावात त्यांना खा- चारा आणला, खाऊ घातलाय तिन्ही जनावराला.
बरं आता जाऊ का मग?
हा त्यांना पाणी दाखवा आणि थोडस बघा खाणं पिणं त्यांचं.
मीच त्यांना पाणी दाखवतो. हा आता तू तर म्हणते त्यांना चारा टाकला होता.
चारा टाकला होता, पाणी दाखवा फक्त बस.
बरं
संध्याकाळचं मग पाहता येईल आपण दोघं जाऊ मग घास कापायला तिकडे.
बरं अय पोरांनो गपचे तेच खेळ बा का सावलीचं.
हा
हा जाऊ का मग?
या यांनी पाहिजे ना सगळं घरातून काढून इकडे आणले.
ना रे सगळं खेळ नाही इकडे आणल्या का तू? हा बाडा बिस्तर इथं आणला आहे ना.
इकडून आता हलणारच नाही आता संध्याकाळपर्यंत.
मग आता हे जोडीदार भेटले ना त्याला मस्त.
सरकार रे, सरकार रे. नाही एक भेटलं.
बरं खेळा मग, जातो मी.
चालू कर ना.
हा तो गाडी पाहिजे कशी चालू तो घरी.
हा मग ही गाडी पण काढली का बाहेर?
हा रिमोटची आणली आणि इथं काय वावरात चालणार आहे का ती गाडी?
दि मग मी चालू करतो.
हम्म. त्याचा जाळ कसा निघतो दाखव रे आरो त्याला.
पाणीच नाही त्याच्यामध्ये.
पाणी टाकावं लागत ना. हम्म.
चाला. ए राखत जाईल ना.
हम्म. ए लाईट लागली, लाईट लागली, रिटर्न नाही होत ना. केली खराब गाडी त्यांनी, पाहिली का? रिटर्न नाही हो राहिली आता.
गेले हजार बाराशे रुपये गेले पाण्यात.
काढू का? काढ.
हम्म.
तुम्हाला म्हटलं होतं एवढ्या महागाच्या गाड्या घेऊन नाही द्यायच्या त्याला, पन्नास शंभर रुपयाच्या द्यायच्या घेऊन.
हम्म.
बरं
ते सौरभ जोशीचे ना ब्लॉग बघितलं आणि
हा
कर चालू.
तसेच स्टंट मारायला पाहत त्या गाडीचे तो अपलोडिंग
अपरोडिंग
अपलोडिंग अपलोडिंग.
अपलोडिंग का अपलोडिंग
अपरोडिंग.
काय आहे ते?
बरं चला खेळा मग, मी चाललो बा गायकडं. हा.
हा जा.